कोथिंबीर अगदी स्वच्छ अशी निवडली बघा. असं एक एक पान आपण हे असं निवडून टाकले बघा, हे असं, हे बघा हे. आणि याच्या ज्या काड्या आहेत ना, ह्यासुद्धा आपल्याला आता नंतर काढून घेऊन भाजीमध्ये टाकू अशी. आणि आपल्याला ही अशी एका डब्यात असं जर आपण भरलं, या अशा डब्यामध्ये भरून ठेवलं तर आपल्याला एक महिना राहते अशी कोथिंबीर. पण याला धुवून नाही ठेवायची, अशीच ठेवायची. आणि जेव्हा आपण भाजीला वगैरे घेतो ना तर त्यावेळेस ती धुवून टाकायची बघा. आणि आता त्याच्या पण अशा काड्या यायचं छान कशा ते आपल्याला मसाल्याच्या भाजीमध्ये वगैरे काय टाकायचं असलं ना तर ह्या अशा काड्या आहे बघा, किती छान आहे पाया. अशा काय कवळ्या कवळ्या काढून घ्यायच्या, त्या एका बाजूला ठेवायच्या आपण. आणि असं कापून घ्यायची, निवडायची नाही बघा, अशी कापून असं कापली बघा हिला, असं एक एक असं कात्रीने कापून घेतलं बघा, हे बघा असे. आता हे दोन गड्डे आहेत, आपल्याला जसं पाहिजे तसं काढायचे आपल्या याच्यातनं. ही स्वच्छ अशी निवडली पहा, किती स्वच्छ आहे बघा, एकदम ताजे. घेताना अशी स्वच्छ ताजी घ्यायची बघा, हिरवीगार आहे पहा, किती हिरवी आहे पहा, किती हिरवी आहे, कुठेही काही खराबी नाही बघा. असं हे बघा, एक एक पान असं स्वच्छ. आता आपण हिला असं ह्या भरणीमध्ये भरून घेणार आहे बघा, सगळं थोडी थोडी टाकून अशी घ्यायची, अशी घ्यायची आणि असं या पॅक बरणीमध्ये भरायचं बघा. हे बघा असं, हे बघा याच्यामध्ये हे बघा, हे बघा. आणि अशी तिला असं एकदम हे सुद्धा किती कवळे बघा, किती अगदी छान पहा. सगळं भाजीमध्ये आपण टाकायचं बघ, अशा पॅक बरणीमध्ये भरून ठेवायचं. आपल्याला एक महिना राहते हां ही, पण धुवायची नाही, अशीच नाही. आपण जेव्हा भाजी करतो ना त्यावेळेस धुवून टाकायची स्वच्छ. हे बघा, घेताना स्वच्छ हिरवीगार कोथिंबीर घ्यायची. हे बघा किती छान बघा. आणि कैचीने अशा सगळ्या काड्या काढायच्या. नंतर आपण ह्यासुद्धा अशा काड्या ना ह्या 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 काड्या भाजीमध्ये आपण टाकणार आहेत बघा. मिक्सरमधून एकदम बारीक होऊन जातं. खूप याच्यामध्ये हे जीवनसत्व खूप असतं बघा. हे बघा किती हिरव्यागार आहे छान. पिशवीमध्ये नाही ठेवायचं, डब्यामध्ये ठेवायचं. हे असे पॅक डबा घ्यायचा, त्याच्यात ठेवायचं आणि झाकण छान असं लावून घ्यायचं.
तुम्हाला झाकण लावून दाखवते. हे बघा, असं असं फूट पॅक लावायचं ना, असं बरणी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं बघा. आणि जेव्हा आपल्याला पाहिजे तेव्हा वापरायची छान. याच्या काड्या बघा किती हिरव्यागार. घेतानाच स्वच्छ कोथिंबीर घ्यायची आणि मग अशी जाड बघून घ्यायची बघा. असं एक एक पहा, हे बघा, त्याच्यामध्ये काहीच निघत नाही. हे बघा, आता याच्यातनं आपण काड्या काढणार आहे काही काही, त्यासुद्धा आपल्याला उपयोगी घ्यायच्या आपण. बरेच काड्या असतात याच्यामध्ये. ह्या अशा काड्या असतात बघा, कोवळ्या कोवळ्या. हे बघा, आता याच्यात स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि मग त्याच्या अशा काड्या निघतात बघा. ह्या अशा काड्या ह्या हे सुद्धा असं मस्त अगदी ज्यूस छान होतो याचा. तुम्ही काही पण भाजीमध्ये वगैरे टाकून टाकायचं बघा ते. आणि आता हे पॅक भरून आपण भरायची, ही अशी भरून ठेवली पॅक, आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा वापरायची कोथिंबीर. पिशवीत नाही ठेवायचं, पॅक डब्यामध्ये ठेवायचं फ्रीजमध्ये. तुम्ही नक्की करून बघा, शेअर करा. Thank you.